आम्ही दुसऱ्याची रेष पुसत नाही, आम्ही फक्त आमची रेष वाढवतो. बातमी म्हणजे ekmat news. Railway लोकलमधली वाढती गर्दी कमी करण्यासाठी badlapur रेल्वे स्टेशनला टर्मिनसचा दर्जा देऊन इथं वंदे भारतसह इतर मेल एक्सप्रेसला थांबा द्यावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केली होती. त्यानुसार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यासंदर्भात पडताळणी करून कार्यवाही करण्याची विनंती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्राद्वारे केली आहे. बदलापूरची लोकसंख्या चार लाखांच्या घरात पोहोचली असून बहुतांश नोकरदार वर्ग आहे. त्यामुळे दिवसेंदिवस लोकलमधली गर्दी वाढतीये. अपघातांचं प्रमाणही वाढलंय. गर्दी नियंत्रणासाठी उपाय म्हणून badlapur रेल्वे स्थानकाला टर्मिनसचा दर्जा द्यावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी केली होती. तसंच badlapur रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्मची लांबी वाढवून या ठिकाणी badlapur पुणे दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सेवा आणि सकाळी तसंच संध्याकाळी गर्दीच्या वेळी Sinhagad express, intercity express, Deccan express यासारख्या महत्त्वाच्या गाड्यांना थांबा द्यावा अशीही मागणी पातकर यांनी केली आहे. त्यानुसार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी पत्रव्यवहार केलाय. पातकर यांच्या मागणीनुसार बदलापूरला टर्मिनसचा दर्जा देऊन या ठिकाणी एक्सप्रेसला थांबा देणं शक्य आहे का याबाबत पडताळणी करून कार्यवाही करण्याची विनंती नितीन गडकरी यांनी रेल्वे मंत्र्यांना केली आहे. त्यामुळे आता रेल्वे मंत्री याबाबत काय निर्णय घेतात याकडेच तमाम बदलापूरकरांचं लक्ष लागलंय. Ekmat news, badlapur. हरवले आहेत एम ए वासू. सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. Malesh Chalwadi nine three two six zero eight zero six eight six, Surekha Chalwadi eight one six nine eight seven eight two seven zero, Rakesh Ashari nine double seven double three one two double five eight, Anand Bhimnale eight one six double nine six three nine one three.